नमस्कार, मी Vijaya Waman. एकनाथ शिंदेंनी गेल्या दोन दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं, मी मोठा निर्णय घेतलेला आहे, आता पुढे काय करायचंय हे भाजपनं शब्द दिल्याप्रमाणे करावं. अर्थात ते बोलत होते गुवाहाटी, सुरत, गोवा या प्रवासाबद्दल. मी बंड केलेलं होतं, मी गुवाहाटीमध्ये होतो, आता मी बंड केल्यानंतर पुढे काय करायचं हे सगळं भाजपा करणार होती. थोडक्यात मुख्यमंत्री करायचं, सत्तेत घ्यायचं, पाडायचं किंवा काय निर्णय घ्यायचा हा विषय तुमचा होता, असं एकनाथ शिंदेंनी म्हटलं. ते त्यांचं वाक्य शंभर टक्के खरं. आतली माहिती अशी होती की ज्यावेळी एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेलेले होते त्याचवेळी भाजपची म्हणजेच भाजप हायकमांडची अजित पवारांबरोबर सुद्धा चर्चा सुरू होती. हे गुवाहाटीला जाऊन बसलेत, यांचं पुढे काय होतंय ते आपण नंतर पाहूयात, पण तुम्ही जर आता माझ्यासोबत यायला तयार असाल तर आपण तुमच्यासोबत पुन्हा एकदा शपथविधी करून घेऊयात. हे प्रायमरी स्टेजवरती बोलणं झालेलं होतं भाजप हायकमांड आणि अजित पवार यांचं. त्याच धर्तीवरती अजित पवार यांनी सर्वच आपल्या सोबतच्या आमदारांच्या सह्या घेतलेल्या होत्या, ज्यामध्ये एक ना अनेक, थोडक्यात रोहित पवार सुद्धा होते, जयंत पाटील सुद्धा होते, आव्हाड सुद्धा होते, असे बरेचसे नेते मंडळी होते ज्यांनी त्यावरती सह्या केल्या होत्या. म्हणजे एकनाथ शिंदे गुवाहाटीला असतानाच इकडे अलीकडेच अजित पवार देवेंद्र फडणवीसांसोबत शपथविधी करून मोकळे होणार होते. मात्र त्यावेळी भाजपची झालेली अवस्था आणि एकनाथ शिंदेंनी केलेलं बंड, उद्धव ठाकरेंवरती झालेले त्याचे परिणाम आणि जनतेनं या सगळ्या गोष्टींचा केलेला विचार बघता शरद पवार म्हटले थांबा, आणि म्हणून त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस किंवा भाजपला मुख्यमंत्री पदाचा कार्यभार पुढे कंटिन्यू करावा लागला आणि शपथविधी उरकून घ्यावा लागला. नाहीतर एकनाथ शिंदे हे बाजूला टाकले जाणार होते आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी होणार होता. ही माहिती शंभर टक्के खात्रीलायक आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये असं नेमकी काय घडलं, अजित पवारांना कसं काय पुन्हा सत्तेत घेतलं गेलं, हे सांगण्यासाठी ही अगोदरची टाइमलाईन समजून घेणं गरजेचं होतं की ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्याचवेळी अजित पवार हे सुद्धा बंड करून एकनाथ शिंदे यांना बाजूला करून फडणवीस आणि अजित पवार यांचा शपथविधी होणार होता. पण त्यावेळी शरद पवार म्हटले थांबा. आता येऊयात आपल्या मूळ विषयाकडे. संघानं लोकसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या अपयशाचं अजित पवारांवरती फोडलेलं खापर असो किंवा मग शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांना अजित पवारांमुळे झालेल्या उलट्या असो, एवढंच काय तर काल परवाच तुम्ही ऐकलं असेल की शिंदे गटाचे आणखी एक ज्येष्ठ मंत्री आहेत गुलाबराव पाटील यांनी चक्क अजित पवार गटाच्या अर्थ अर्थ खात्यालाच नालायक म्हणणं असो. हे सर्व बघता अजित पवार खरोखर महायुतीत कोणालाच नकोसे झालेले आहेत का, असा प्रश्न उभा राहण्यासाठी सुद्धा वाव मिळतो.
महायुतीतील अस्वस्थता अजित पवारांना बाहेरचा रस्ता दाखवेल की स्वतःच आपली पत ओळखून अजित पवार महायुतीतून बाहेर पडून एकला चलोरेची भूमिका घेतील, याबाबत आता राजकीय वर्तुळात वेगवेगळे कयास बांधले जात आहेत. राजकोट येथील शिवछत्रपतींचा कोसळलेल्या पुतळ्याप्रती सर्वात आधी जनतेची माफी मागून अजित पवारांनी फडणवीस आणि एकनाथ शिंदेंवरती कुरघोडी केलीच. शिवाय महायुतीतील धोरणात्मक विसंवादही दाखवून दिलेला आहे. या सगळ्या घटनाक्रमामध्ये कुठे कधी काय घडतंय यावर बोलूया. भाजपा आणि शिंदे गट हे दोन्ही पक्ष बहुमतात असतानाही प्रामुख्यानं लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय गणिते लक्षात घेऊन अजित पवार यांच्या गटाला बरोबर घेण्याचा निर्णय भाजपाकडून घेण्यात आला. विशेष म्हणजे त्याच्या काहीच दिवस अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांसह अजित पवारांवरती भ्रष्टाचाराचा आरोप केलेला होता. अजित पवारांबाबत महायुतीमध्येच केली जाणारी वक्तव्य पाहता महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याचं चित्र समोर येत आहे. एकनाथ शिंदे गटाला अजित पवार सरकारमध्ये सामील झाल्याची गोष्ट मुळात आवडलेलीच नव्हती, ज्याचं विश्लेषणही आपण केलं होतं. बहुमत असतानाही, कारण नसतानाही त्यांना सत्तेत वाटा देणं त्यांना रुचलेलं नव्हतं. मूळ शिवसेनेतून बाहेर पडण्यामागे कारण देतानाही शिंदे गटाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच अजित पवारांचंही कारण दिलं होतं. मात्र जेव्हा अजित पवार भाजपाबरोबर सत्तेत येऊन बसले तेव्हा त्यांचा तो युक्तिवादच सपशेल अपयशी ठरतो. त्यामुळे सुरुवातीपासूनच ही अडचण होतीच की लोकसभा निवडणुकीत झालेला प्रचार आणि एकंदरीत कामगिरीवरून भाजपाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपावरती नाराज असल्याचं चित्र उभं राहिलेलं होतं. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये विशेष म्हणजे ऑर्गनायझर मासिक आणि विवेक या मराठी साप्ताहिकांमध्ये लोकसभा निवडणुकीत अपेक्षित कामगिरी का झाली नाही याचं विश्लेषण करताना अजित पवारांवरती पराभवाची संपूर्ण जबाबदारी टाकण्यात आली होती. दुसरीकडे राष्ट्रवादीचा समावेश महायुतीमध्ये करणं हे भाजपा कार्यकर्त्यांच्या अस्वस्थतेचे मूळ कारण बनत चाललेलं आहे. त्याची खदखद अनेक वेळा राज्यभरातील स्थानिक बैठकांमध्ये व्यक्त होताना दिसू लागली आहे. मंत्री तानाजी सावंत यांच्या विधानाला जोरदार प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसनं दिली असली तरीही संघाच्या मुखपत्रातून करण्यात आलेल्या टीकेला मात्र सावध प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. अजित पवार नकोसे झाल्याची विधाने भाजपाच्या नेत्यांकडूनही केली गेलेली आहे. विशेष म्हणजे फडणवीस त्यांना अडवत नाहीयेत. प्रत्येक भाजपा कार्यकर्ता लोकसभेतील अपयशाची कारणे सांगताना सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर केलेल्या युतीपासूनच करतोय. यातच अजित पवार गटाचं भवितव्य काय असू शकतो याची कल्पना आता येऊ लागली. भाजपा आणि शिवसेना यांच्यात हिंदुत्व हा सामायिक दुवा असल्यानं आणि या युतीला मागील अनेक दशकांचा इतिहास असल्यानं बारीक सारीक कुरबुरी असल्या तरी ही युती नैसर्गिक असल्याचं मतदारांना पटलं होतं. मात्र हीच भावना राष्ट्रवादी सोबत आल्यानंतर अगदी दुसऱ्या टोकाला जाऊ लागली आणि लोकसभेमुळे या नाराजीत आणखी भर पडल्याचं चित्र निर्माण झालं. अजित पवारांनी भाजपा कार्यकर्त्यांवरती अन्याय केला असल्याची खदखद भाजपाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरींनी सुद्धा बोलून दाखवली होती.
अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको असंही विधान त्यांनी केलं होतं. तर दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिवसेना शिंदे गट हे सख्खे भाऊ आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपला सावत्र भाऊ आहे असं वक्तव्य भाजपचे लातूर जिल्हा अध्यक्ष दिलीप देशमुख यांनी सुद्धा केलं होतं. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथेही कार्यक्रमासाठी आलेल्या अजित पवारांना भाजपा कार्यकर्त्यांच्या रोषाचा सामना करावा लागला होता. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचा नामोल्लेख न केल्याबद्दल त्यांना काळे झेंडे सुद्धा दाखवण्यात आले होते. भाजपासारख्या संघटनात्मक बांधणी घट्ट असलेल्या आणि पक्ष निर्णयाच्या विरोधात सहजासहजी बोलता येत नाही अशा पक्षामधील नेत्यांची अजित पवारांविरोधात बाहेर येणारी अंतर्गत धुसफूस पाहता सध्या भाजपाची अवस्था धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी काहीशी झाली आहे असं दिसून येत. ज्यांच्यावर टीका केली त्यांना सत्तेत सहभागी करून घेण्यात आलं आणि यामुळे भाजपासाठी ही नक्कीच क्रेडिबिलिटी क्रायसिस त्यामुळे निर्माण झाला. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या रूपाने दोन मुख्य विरोधी पक्षांमधील मोठे गट फोडल्यास उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं वर्चस्व आणि नेतृत्वाची ताकद कमकुवत करता येईल असा देवेंद्र फडणवीस यांचा अंदाज लोकसभा निवडणुकीच्या निकालाने साफ खोटा ठरवलेला आहे. अजित पवार यांना बरोबर घेण्याचा भाजपला फायदा तर सोडाच, पण प्रत्यक्षात तोटाच झाल्याचं चित्र उभं राहिलं. संघाशी संबंधित मुखपत्रांमध्ये आलेल्या विश्लेषणांमध्ये ही गोष्ट अधिक अधोरेखित झालेली आहे. अशा पार्श्वभूमीवर या विधानांमधून अजित पवार गटाला एकटे पाडण्याचा, या महायुतीतून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न तीव्रतेने उपस्थित होतोय. शिवसेना हा पक्ष नैसर्गिकपणे भाजपाचा मित्र पक्ष आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आघाडी करणं चुकीचं होतं अशी भूमिका घेत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाने आपल्याच पक्षातून फुटून भाजपा बरोबर संघानं जे आहे ते एकंदरीत संधान साधलं. या घटनेला काही काळ जातो ना जातो तोच अगदी तसाच किंवा पुन्हा एकदा तोच कित्ता गिरवला जाऊन अजित पवारही भाजपाबरोबर आलेत. एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर नेतृत्वाची धुरा सोपवत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपमुख्यमंत्री होतील अशी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल अशी कुणीही कल्पना केलेली नव्हती. मात्र आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हेच अजित पवारांसाठी अडचण ठरत असल्याचं दिसून येतंय आणि त्यामुळेच ते खोळंबल्याप्रमाणे झाल्याचं दिसतंय. आता एकंदरीत जर विचार केला तर अजित पवार कामाचे नेते, थेट निर्णय घेणारे, रोखठोक भूमिका मांडणारे असे नेते जरी असले तरी अजित पवारांची पाहिजे तेवढी इज्जत जी आहे ती या महायुतीतील नेते मंडळींनी काढली आहे. अशामध्ये अजित पवारांना पक्षातून बाहेर पडणं हा एकमेव ऑप्शन शिल्लक राहतो, अन्यथा महायुतीत राहणं म्हणजे अजित पवारांनी लाचारी पत्करली असं परसेप्शन सेट होतं. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.